तर मित्रांनो पाहू शकाल अशा प्रकारे आपली भाताची लावणी पूर्ण झालेली आहे, सगळ्या शेतांची लावणी झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भात लागवड. मित्रांनो, या वर्षीची जी भात लागवड आहे ती आम्ही कशा प्रकारे केली, पारंपरिक पद्धतीने बैलांच्या साहाय्याने गाळ करून आपण ही भात लागवड केलेली आहे. तर ही भात लागवड आम्ही कशा प्रकारे केली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
आहा! पक्षी बाईला आवाज सातवाचा मांगा धर तू. धरून घेतो. अरे तू मांगा धर. तीस पस्तीस एक नाही दोन नाही. रात्री सरशी सांगा दोन बोकडे दादा ओपायलं नाही नाही म्हणून द्या मला गाळ करायला जायचं आहे.
पाणी उडायचं.
काही येवाच नाही गेले आणि काही नाही मग आपण बाजारात नाही गेलो. मग ते शनिवारी म्हणणे येईल. पार्सल बरसल जायचं असं ना. एकच नंबर.
अहो याक याक धरणा असा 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 तेव्हा धरता.
नको. तो गाळ धुवून घे.
माझं ते पण दे ना काय व्हिडिओ तुम्ही.
इकडे पप्पा व्हिडिओ काढीत ते व्हिडिओ मध्ये दिसतात पप्पा. तीन तीनच काड्या लावून गेल्या पोरांनी.
सोबत लागल इतक्यात
आपण कार मग बाळा
बाय माझं पेरलं दात पाडता
सर मग बाळा सर
तुम्ही तिकडं तिकडं नका ना.
पप्पा बाळा लावायचं ना.
माझं पेरलं दात पाडता
सर मग बाळा सर
तिकडं तिकडं नका ना.
बाळा लावायचं ना.
होय नाही तर शिरल बरा तंगडीला. मला करायला पाणी रिकाम नाही येत. लावून झाले नाही मग हा ना.
तर मित्रांनो पाहू शकाल अशा प्रकारे आपली भाताची लावणी पूर्ण झालेली आहे. सगळ्या शेतांची लावणी झालेली आहे. एकच शेत आपल्याला दाखवतोय, तर एक वरती आहे, एक खाली आहे, पाहू शकाल. आणि आपण घरी हाताने भात लावलेलं आहे, दोरीवर वगैरे लावलेलं नाहीये. पाहू शकाल इंद्रायणी भात आहे या वर्षीचं. बाकीची पण शेतं आपल्याला पुढे दाखवतो मी. इकडचं पण हे या शेतामध्ये पण लावून झालेलं आहे, पाहू शकाल. हे बघा, तलाव सुद्धा भरलेला आहे. आणि ही काही मोठ्या साईजची दाढ झाली होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा.
पाहू शकाल, दोन दिवस झालं मुसळधार पाऊस चालू आहे आणि पावसामुळं आपली जी भात शेती होती ती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. पूर्ण शेतच पाण्याखाली गेलंय. तेव्हा इथून हे भात लावलेलं दिसत असेल आणि हे थोडंसं रोप राहिलेलं. बाकी पाहू शकाल तुम्ही, भरपूर पाऊस चालू आहे.